उशिरा का होईना मी त्यावेळेला देखील म्हटलं होतं की मी जे केलेलं आहे मी अगोदर आयुष्यात मी चुकतच नाही चुका करतच नाही जे कायदा किंवा काय असेल त्याच्या अनुषंगाने म्हणून मी तुम्हाला माहिती आहे मी आठ वेळा निवडून आलो आहे चार वेळा नगरसेवक तीन वेळा आमदार आणि आता एक वेळा खासदार जर दा माझ्या हातून असे काही वाईट कृत्य झालं असेल किंवा माईट केलं असेल तर मला लोक निवडून नाही देणार ना त्यामुळे मी जे करतो ते पूर्ण विचारांती कायदा हे सर्व कारण प्रत्येक गोष्ट समाजामध्ये करत असताना चांगली आणि वाईट असते तर चांगली कोणती आहे ती करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने मी ती करत असतो त्यामुळे कायद्याप्रमाणे मी पहिला तर सुप्रीमो बांधला होता त्यानंतर नवीन कायदा आला दोन हजार चौतीसचा त्याच्याप्रमाणे तोडून आपण बांधला मला अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याप्रमाणे एक नियम आहे तसं दुसऱ्याला तसं नियम आहे बाकीच्यांना नियमामध्ये तुम्ही ग्रँटेड करता आणि मला नियमामध्ये तुम्ही स्टॉपवर्क देता ते चुकीचं होतं मी त्यावेळेला सांगितलं काल संप तेच आणि आजही तेच म्हणतो